मिरजेत ॲडव्होकेट सेराब मुश्रीफ वकील यांच्यावर झालेल्या अन्यायानंतर पठाण यांच्या विरोधात ॲडव्होकेट मुश्रीफ यांची फिर्याद व्यवस्थित घेतली नव्हती, असा आरोप मिरजेतील वकिलांनी केला आहे. तसेच ॲडव्होकेट मुश्रीफ यांचा पुरवणी जबाब घेऊन या गुन्ह्यात पठाण यांच्या विरोधात अन्य कलमे वाढवण्यात यावीत, या मागणीसाठी मिरजेतील वकिलांनी काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. मिरज वकील संघटनेच्या वतीने मिरजेचे पोलीस उपअधीक्षक आणि पोलीस निरीक्षक यांना शिष्टमंडळ भेटून आपल्या मागण्यांचे निवेदन वकिलांनी दिलं आहे. ॲडव्होकेट सेराब मुश्रीफ वकील यांच्या समर्थनार्थ मिरजेतील वकिलांनी आंदोलन सुरू केलं आहे. दोन गटात मारामारी अशा पद्धतीच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या आहेत, हे चुकीचे आहे असं सांगून मिरज बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट एस आय आलासे पुढे म्हणाले, ॲडव्होकेट मुश्रीफ हे कोणत्याही राजकीय पक्षाचे पदाधिकारी अथवा सदस्य नाहीत. शिवाय त्यांच्यावर यापूर्वी कोणताही गुन्हा दाखल नाही. ते गुंड प्रवृत्तीचे नाहीत. त्यामुळे दोन गटात वाद झाला असं म्हणता येणार नाही. ज्यांचा गटच नाही अशा मुश्रीफ यांच्यावर हल्ला करण्यात आला आहे. त्यामुळे हल्लेखोरांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. दरम्यान आपल्या मागण्या मान्य होईपर्यंत मिरजेतील वकिलांनी काम बंद आंदोलन सुरू केले आहे. न्यायालयाच्या कोणत्याही कामकाजापासून अलिप्त राहण्याचा ठराव the Miraj advocate bar association यांनी केला आहे.
त्या सांगण्याप्रमाणे घेण्यात यावी, ती घेतली गेली नव्हती, म्हणून आम्हाला वरिष्ठांना भेटण्याची वेळ आली. त्याप्रमाणे आम्ही वरिष्ठांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. वरिष्ठांनी आम्हाला त्या परत पुरवणी जबाब घेऊन जे काही सेक्शन्स लागतील ते सेक्शन ला लावण्याचं आश्वासन दिलेलं आहे. मुळात या ठिकाणी दोन गटामध्ये मारामारी अशा पद्धतीच्या बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत, ते चुकीचं आहे. आमचा वकील जो आहे त्याची पार्श्वभूमी बघितली तर तो कुठल्याही राजकीय पक्षाचा पदाधिकारी नाही, सदस्य नाही किंवा गुंड प्रवृत्तीचा नाही, त्याच्यावर कुठल्याही प्रकारच्या केसेस नाही. त्यामुळे दोन गटामध्ये झालेला हा वाद होऊ शकत नाही. केवळ लहान मुलाच्या लेझर टॉर्चची बॅटरी त्यांच्या मुलाच्या याच्यावर पडली आणि तो बाप म्हणून त्यानं विचारलं की बाबा माझ्या मुलाला का मारतोस, तेवढ्यावरून एवढी मोठी मारामारी झालेली आहे. आणि एक वकील आहे हे ते ज्ञात असूनही, माहिती असूनही त्यांनी त्याच्यावर मारहाण केलेली आहे. म्हणून आमचं म्हणणं असं आहे की दोन्ही पार्ट्याची पार्श्वभूमी तपासा आणि मग सांगा दोन गट आहेत का नाही. ज्याचा गटच नाही अशा माणसाला मारलं गेलेलं आहे. त्यामुळं ज्यांनी हा गुन्हा केला त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी यासाठी आम्ही साहेबांना, गिल्डा साहेबांना, पी आयना भेटलेलो आहोत. त्यांनी तसं आश्वासन दिलेलं आहे. या उपर आम्ही एस पी साहेबांनाही काल भेटायला गेलो होतो, पण सुट्टीमुळे भेट झाली नाही. आज त्यांना आम्ही निवेदन देणार आहोत. आज आमच्या वकील संघटनेची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये जोपर्यंत व्यवस्थित कलमं लावून गुन्हेगारांच्यावर कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत कामापासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तसा एकमुखानं ठराव झालेला आहे. त्याचबरोबर जे पोलीस काही पोलीस कर्मचाऱ्यांनी जी काही वकिलांना वागणूक दिली त्या वागणुकी संबंधात सखोल चौकशी करावी आणि त्या पोलिसाच्यावर पण कारवाई करावी अशी मागणी केलेली आहे. आणि त्या पोलिसाला असं वागण्यास भाग पाडणाऱ्या ज्या अदृश्य शक्ती आहेत त्यांचीही चौकशी झाली पाहिजे असं या ठिकाणी आम्ही साहेबांना विनंती केलेली आहे आणि तसं चौकशी करण्याचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. धन्यवाद.